नमस्कार. गेल्या 2 दिवसांपासून आपण मराठवाड्या दौऱ्यावर आहोत. खऱ्या अर्थाने मराठवाडा हा तसा बघायला गेला तर दुष्काळी संपूर्ण हा भाग, या भागामध्ये कायम कोरडा दुष्काळ पडतो. मात्र यंदा अतिवृष्टीचं सावट झाल्यामुळे ओला दुष्काळ या ठिकाणी पडला. अजूनही या मराठवाड्यावर अतिवृष्टीचं सावट कायम आहे. आपण बघू शकतात, प्रचंड पाऊस पडतोय. आम्ही कालपासून या पावसाच्या संपूर्ण बातम्या या ठिकाणी प्रसारित करतोय. प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जातोय. काय नेमका प्रकार आहे, कशा प्रकारचा पाऊस पडलाय, शेतकऱ्याचं किती नुकसान झालंय. खरं तर आत्महत्येने ग्रस्त असलेला हा संपूर्ण भाग मात्र या ठिकाणी ओल्या दुष्काळामुळे, प्रचंड पावसामुळे प्रचंड हाल या ठिकाणी लोकांचे झालेले आहेत. शाळकरी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक साहित्य वाहून गेलेले आहेत. जे दैनंदिन वापरातलं संसार उपयोगी साहित्य आहे ते देखील या पुराच्या पाण्याने वाहून गेले आहेत. अक्षरशः या बळीराजाचा, या मायबाप शेतकऱ्याच्या स्वप्नांचा चिखल झालाय. मला या ठिकाणी मायबाप सरकारला एकच सांगायचंय, तुम्ही ही परिस्थिती बघतायत, तुम्ही येतायत जातायत, मदत घेऊन येतायत. अहो मदत काय घेऊन आले तुम्ही? 5 किलो तांदूळ आणि 5 किलो गहू भीक देताय की मदत देताय? शेतकऱ्या जेव्हा आमदार फोडताना तुमच्याकडे विचार केला जात नाही, त्यांच्यावरती करोडोची उधळपट्टी केली जाते. मग ह्या माझ्या मायबाप शेतकऱ्याचं काय? अहो निसर्गातच कोपलायच, पण तुम्ही देखील कोपले सरकार. मायबाप, तुम्हाला एकच सांगणं आहे, ज्या दिवशी हा शेतकरी बळीराजा तुमच्यावर कोपेल ना, तुम्ही काय सत्तेचा ताम्रपट घेऊन या ठिकाणी आलेला नाहीत. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मोदी साहेब बघताय ना, या ठिकाणी हा पूर बघा, हा महापूर बघा, हा दुष्काळ बघा, ओला दुष्काळ. या ठिकाणी संपूर्ण मराठवाडा अक्षरशः पावसाने झोडून काढलाय. संपूर्ण मराठवाड्यामध्ये पावसाने थैमान माजवलंय आणि या ठिकाणची ही भयानक परिस्थिती. तुमचे मंत्री येतात आणि सांगतात काय, मी काय मदत घेऊन आलो नाही किंवा मी काय पैसे घेऊन आलो नाही. अहो पैसे तुमच्याकडून भीक नकोच आहे शेतकऱ्याला, आणि तुमच्या खिशातलं तुम्ही देतच नाही आहात. हा शेतकऱ्यानेच उभा केलेला, या कष्टकऱ्याने पिकवलेला, हा तुमच्यासाठी दिलेला टॅक्स स्वरूपातला पैसा आहे. हा त्यांच्यासाठी त्यांच्यावरच खर्च करायचा आहे मायबाप. नक्कीच आमच्या विनंतीला या ठिकाणी आपण प्रतिसाद द्याल अशी आशा बाळगतो. माझ्या या बळीराजाचं तुमच्या जर काळजामध्ये थोडीफार जरी काहीतरी शिल्लक असेल तर तुम्ही नक्कीच या बळीराजाचं ऐकाल, या मायबाप शेतकऱ्याला मदत कराल. 5 किलो गहू 5 किलो तांदूळ नकोय आम्हाला. तुम्हाला किती लागतं सांगा, अजून द्यायची दानत आहे आमची. पण या ठिकाणी हा शेतकऱ्यांसाठीचा दुष्काळ बघा, नक्कीच काहीतरी पॅकेज जाहीर करा, सरसकट कर्ज माफी करा, अशी जी विनवणी करतोय शेतकरी मायबाप, त्याची ती विनवणी ऐका. या ठिकाणी त्याच्या आत्महत्या थांबवा, त्याच्या कुटुंबाची जी होणारी वाताहत आहे ती या ठिकाणी थांबवा, अशी मी माझ्या वतीने एक शेतकरी पुत्र म्हणून तुम्हाला विनंती करतोय. धन्यवाद.